Hello friends, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 11:30 आणि आता माझी चालू झाली आज अंगारकी संकष्टी. तर तुम्हा सर्वांना अंगारकी संकष्टीच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. तर मी करते आता फराळचं, शाबू वडे करते ना. तर चला मी करून घेते शाबू वडे.
तर मेशोवरून आम्ही 8 दिवसापूर्वी एक पार्सल मागवलं होतं, जे की अथर्वसाठी, कारण अथर्व अजून बसायला शिकलेला नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं त्याला त्याच्यामध्ये जर बसवलं तर खूप सोपं जाईल आणि पायाला तिडी घालतो, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित बसवता येतं म्हणून बेबी सोफा मेशोवरून मागवला होता. तर ते आज पार्सल आम्हाला सकाळी रिसीव झालं. तर म्हटलं त्याचा अनबॉक्सिंग आज करून बघूया कसं असेल काय प्रॉडक्ट. तर हे अनबॉक्सिंग करत होते, तर मी म्हटलं थोडासा व्हिडिओ घेऊन आपण पण दाखवूयात, म्हटलं प्रोडक्ट कसं आहे काय आहे, तर शेअर करूया. तर बघू शकता हा ग्रे कलरमध्ये आतून ऑरेंज कलर आहे आणि वरून ग्रे कलरचं असं दोन्ही कलर कॉम्बिनेशन असं आहे. तर हा बेबी सोफा आम्ही अथर्वसाठी मागवलेला होता, तर तो आज आपल्याला मिळालेला आहे.
हा बघा आमच्या अथर्वाचा बेबी सोफा. अथर्व, ए उठ रे अथर्व. काय करायला जाय?
बायको भिजा नको म्हणून छप्पर बांधाले.
बायको भिजाय नको काय, तुमची कपडे भिजाय नको म्हणून. तर आज बघा कपडे बाहेर वाळत घालायसाठी आमचे आहो सुट्टी आहे म्हणून हे काम करायला लागलेत. वा वा, बिन सांगता अशी कामं करावीत, बरोबर ना? बिन सांगता करावे पाहिजे कामं.
करा पाहिजे की.
मग कराय नको काय, कोणाला सांगतायसा?
तर हे आवरून बाहेर छप्पर बांधत होते, तेवढ्यात मी फराळासाठी शाबू वडे बनवले. तर आपले शाबू वडे रेडी आहेत. तर चला आता आम्ही फराळ करून घेतो, त्यानंतर मग भेटू. तर दुपारपर्यंत आमचं छत वगैरे सगळं बांधून तिथून पुढे काय मग शूट घेतला नाही.
इकडं बस.
तर आता हे रात्री डिरेक्ट 10 वाजताची शूट आहे. तर 10 वाजता आम्ही सगळं स्वयंपाक वगैरे आवरला आणि त्यानंतर मग अंगारकी संकष्टी होती म्हणून गणपतीच्या दर्शनाला गेलो. तर बघू शकता आम्ही ज्या मंदिरात जातो ना, तर तिथे लायटिंगची रोषणाई अशी केली होती. लायटिंगनी सगळी मंदिर पूर्ण सजवलेलं होतं. तर अथर्व खेळतो, थोडं समजून घ्या. तर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. बघू शकता पूजा वगैरे किती छान गणपती बाप्पाची मांडलेली होती. तर आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आणि त्यानंतर मग तोपर्यंत चंद्रोदय पण झाला आणि मग आम्ही उपवास जो काय होता तो सोडला. तर जेवणासाठी आज बनवलं होतं चपाती, श्रीखंड आणलं होतं, त्यानंतर डाळीची आमटी, मसाले भात आणि बीन्सची भाजी बनवली होती आणि मोदक होतं. मोदक मी घरी केलं नाही,
सो फ्रेंड्स, आता रात्रीचे वाजलेले आहेत 10:45 आम्ही संकष्टी चतुर्दशीचा उपवास सोडतोय. तर आरती वगैरे झाली आणि नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता आम्ही.